नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. येणाऱ्या अपकमिंग TET परीक्षा, पोलीस भरती परीक्षा, राज्यसेवा पूर्व परीक्षा, कंबाईन पूर्व परीक्षा आणि इतर सगळ्याच एक्झामसाठी आपल्या चॅनलवरती मोफत लेक्चर सिरीज चालू आहे. तर या लेक्चर सिरीजचा तुम्हाला डेफिनेटली फायदा होईल. याच्या आधी पण आपण बऱ्याच एक्झामसाठी लेक्चर सिरीज दिलेल्या आहेत आणि इथून पुढे देखील Ksagar publication तर्फे मोफत गायडन्स जे आहे ते तुम्हाला इथं कंटिन्यू चालू राहणार आहे. तर लक्षात घ्या, बऱ्याच स्पर्धा परीक्षांमध्ये मराठी व्याकरण, मराठी शब्दसंग्रह, इव्हन मराठी हा विषय असतो. सो या विषयाचं इम्पॉर्टन्स जितकं आहे तितकंच विद्यार्थी या विषयाला लाईटली घेतात, पण तसं करू नका. कारण काय होतं माहिती का, मराठी ही जरी आपली मातृभाषा असली तरी सुद्धा इथं थोडंसं बारकाईनेच आपल्याला मराठीचा अभ्यास करावा लागतो, कारण IBPS TCS pattern आहे, बदलता पॅटर्न आहे, त्याच्यामुळे इथं काळजीपूर्वक अभ्यास करणे ही आपली पहिली महत्वाची स्टेप आहे. त्याच्यासाठीच आपण इथं आपल्या मराठीच्या पुस्तकामधून काही डेमो क्वेश्चन्स घेणार आहोत आणि हे डेमो क्वेश्चन्स जितकी तुमची परीक्षेची काठिण्य पातळी आहे त्याच लेवलचे आहेत आणि डेफिनेटली तुम्हाला परीक्षेमध्ये याचा उपयोग होऊन जाईल. ओके, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला आपली जी पुस्तकं आहेत त्या पुस्तकाच्या लिंक मिळून जातील. जेव्हा तुम्ही आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर पोहोचता तेव्हा तुम्हाला अशा पद्धतीनं तिथं अदर एक्झाम सेक्शन मध्ये गेल्यानंतर education, TET, TET, SET, NET, CDPO असेल, ऍग्रिकल्चर असेल, ग्रामसेवक असेल, हेल्थ असेल, सगळ्या एक्झामशी रिलेटेड तुम्हाला इथं पुस्तकं मिळत आहेत. ठीक आहे, ओके. आता आपण जे पुस्तक इथं घेणार आहोत तर ते पुस्तक तुम्ही जर बघितलं इथं तुम्ही एज्युकेशन TET TET मध्ये जावा किंवा करंट एक्झाम मध्ये जावा, इथं तुम्हाला मराठी व्याकरणाची आपली भरपूर पुस्तकं मिळत आहेत. जसं की स्पर्धा परीक्षा शब्दसंग्रह मराठीचा, याच्यामध्ये तुम्हाला गट ब, गट स, गट क, police constable, ZP, TCS, IBPS, कृषी सेवक, जेवढ्या काही परीक्षा आहेत, जेवढ्या परीक्षांमध्ये मराठी विचारलं जातं या सगळ्याच परीक्षांसाठी तुम्हाला हे जे पुस्तक आहे हे पुस्तक इथं उपयोगी पडणार आहे. ठीक आहे, ओके. आणि याच पुस्तकातून काही आपण डेमो क्वेश्चन्स घेणार आहोत, ज्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल की आपला मराठीचा शब्दसंग्रह कितपत चांगला असला पाहिजे. ठीक आहे, ओके. चला स्टार्ट करूया आपण सेशनला. एकच मिनिट थांबा. ओके, चला बघा, तर वस्तुनिष्ठ प्रश्न तर पुस्तकामध्ये भरपूर आहेत, काही डेमो क्वेश्चन्स आपण इथं घेणार आहोत. बघा, पहिला प्रश्न आहे, फर्स्ट क्वेश्चन तुमच्या समोर, आपल्या तोंडून जे मूळचे ध्वनी बाहेर पडतात, क्वेश्चन बघा, आपल्या तोंडून जे मूळचे ध्वनी बाहेर पडतात त्यांना काय म्हटलं जातं?
चला, क्वेश्चन काय दिलाय बघा तुम्हाला. आपल्या तोंडून जे मूळचे ध्वनी बाहेर पडतात त्यांना काय म्हटलं जातं, असा इथं तुम्हाला क्वेश्चन विचारलेला आहे. पहिला ऑप्शन आहे स्वर, दुसरा ऑप्शन आहे स्वरादी, तिसरा ऑप्शन आहे व्यंजन, चौथा ऑप्शन आहे वर्ण. बघा, जेव्हा आपण बेसिक मराठी ग्रामर स्टार्ट करतो, बरोबर, तर तिथं आपल्याला स्वर किती आहेत, व्यंजन किती आहेत, स्वरादी किती आहेत, बरोबर, वर्ण किती आहेत, त्याच्यानंतर उष्मे म्हणजे काय, हे सगळं आपल्याला शिकावं लागतं. आणि एक्झाम मध्ये तुम्हाला असेच प्रश्न पडतात. आता इथं काय करायचं असतं माहिती का, टाइम खूप कमी असतो, बरोबर आहे. अशा कमी टाइम मध्ये आपल्याला हे क्वेश्चन सॉल्व्ह करायचे असतात. सो जेव्हा आपल्याला क्वेश्चन पेपर हातात पडतो ना, तेव्हा तुम्हाला बॅक साईडला एक ब्लँक पेज असतं, त्या ब्लँक पेज वरती तुम्ही स्वर, स्वरादी, उष्मे, वर्ण, त्याच्यानंतर क वर्ग, च वर्ग, ट वर्ग हे तुम्ही थोडंसं लिहून ठेवलं सिस्पेननी तरी चालतं, कोणी रागवत नाही तिथं, कारण का क्वेश्चन सॉल्व्ह करताना त्याची मदत होते. तर आपल्या तोंडून जे मूळचे ध्वनी बाहेर पडतात त्यांना स्वर म्हटलं जातं, बरोबर. उत्तर काय आहे याचं? स्वर. तर इथे सांगण्याचा हेतू माझा काय आहे की स्वर किती आहेत, स्वरादी किती आहेत, व्यंजन किती आहे, त्याचे प्रकार असतील, हे सगळे तुम्हाला इथे व्यवस्थित करून ठेवावे लागणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ई, उ, ऋ हे डॅश डॅश स्वर आहेत. आता इथं आपण स्वर बघितलं, स्वराचे प्रकार पण तुम्हाला करायचे आहेत आणि या स्वराच्या प्रकारावरतीच तुम्हाला इथं क्वेश्चन आहे. ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर, संयुक्त स्वर आणि विजातीय स्वर. काय येईल 2 नंबरच्या क्वेश्चनचा आन्सर बघा. ऱ्हस्व आहे, दीर्घ आहेत, संयुक्त आहेत का विजातीय आहेत? तर इथं जर आपण बघितलं ना तर हे स्वर कसे आहेत? विजातीय आहेत. विजातीय सोबतच तुम्हाला सजातीय स्वर सुद्धा इथं करून ठेवावे लागणार आहेत, लक्षात घ्या. थर्ड क्वेश्चन आहे, कोणत्याही शब्दात डॅश डॅशचा समुदाय असतो. क्वेश्चन बघा, कोणत्याही शब्दामध्ये डॅश डॅशचा समुदाय असतो. कोणत्याही शब्दामध्ये स्वराचा समुदाय असतो, वर्णांचा समुदाय असतो, व्यंजनाचा समुदाय असतो का वाक्यांचा समुदाय असतो? शब्दात वाक्यांचा समुदाय असेल का? 3 नंबरचा क्वेश्चन बघा, शब्दामध्ये वाक्यांचा समुदाय असेल? नाही. शब्दामध्ये स्वरांचा पण नाही. वर्ण आणि व्यंजन मध्ये तुमचं उत्तर आहे, वर्ण आणि व्यंजन मध्ये तुमचं उत्तर आहे. उत्तर काय येईल आपलं? वर्ण. इतके सोपे क्वेश्चन असतात, फक्त बेसिक आपलं इथे चांगलं क्लिअर असलं पाहिजे. फ्लो चार्ट वगैरे तुम्हाला सगळे पुस्तकामध्ये मिळून जातील. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा, मराठीमध्ये च, छ, ज यांचे उच्चार किती प्रकारांनी होतात? बघा, च काही जण च म्हणतात, बरोबर, काही जण चमचा म्हणतील, काही जण चमचा म्हणतील, बरोबर, झबला, बरोबर, झेंडा, झेंडू, त्याच्यानंतर ज, काही जण ज म्हणतील, काही जण ज म्हणतील. ओके, मग 2 प्रकारांनी होतात, 3 प्रकारांनी होतात, 5 प्रकारांनी होतात का 4 प्रकारांनी होतात? चौथा क्वेश्चन बघा, 4 नंबरचा क्वेश्चन. आता मी दोन प्रकारांनी तुम्हाला इथं बोलून दाखवला, बरोबर? दोन प्रकारांनी होतात. ओके. विकारी शब्दांच्या किती जाती आहेत? 2 आहेत, 4 आहेत, 3 आहेत, अनेक आहेत. विकारी आणि अविकारी, विकारी आणि अविकारी याच्यावरती प्रत्येक कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये क्वेश्चन येतात. सो इथे उत्तर काय येईल बघा आपलं, विकारी शब्दांच्या किती जाती आहेत. 5 नंबरचा क्वेश्चन बघा. आता इथं मी तुम्हाला विकारी म्हणजे काय, अविकारी म्हणजे काय सगळं काही एक्सप्लेन करत बसत नाही, पुस्तकामध्ये सगळं आहे. तर विकारी शब्दांच्या 4 जाती आहेत. मला इथं कमेंट बॉक्समध्ये तुमच्यासाठी प्रश्न, या 4 जाती कोणत्या आहेत कमेंट बॉक्समध्ये सांगा. ठीक आहे, ओके. शब्दांच्या जाती एकूण किती आहेत? अतिशय सोपा प्रश्न, अगदी स्कूल लेवलच्या विद्यार्थ्यांना पण येईल असा. शब्दांच्या जाती एकूण 2 आहेत, 3 आहेत, 5 आहेत का 8 आहेत? 6 नंबरचा क्वेश्चन बघा, किती आहेत शब्दांच्या जाती एकूण किती आहेत? 8 आहेत, बरोबर. सांगायची काही गरज आहे का? नाही, सोपा पार्ट आहे, जास्त रिपीट करायला नको. नामाचा उच्चार पुन्हा होऊ नये म्हणून नामाऐवजी येणाऱ्या विकारी शब्दाला काय म्हणतात? नामाचा उच्चार पुन्हा होऊ नये म्हणून नामाऐवजी जो विकारी शब्द येतो त्याला काय म्हणतात? अव्यय म्हणतात, सर्वनाम म्हणतात, विशेषण म्हणतात का क्रियाविशेषण म्हणतात? 7 नंबरचा क्वेश्चन बघा. 7 नंबरचा क्वेश्चन, नामाचा उच्चार पुन्हा होऊ नये म्हणून नामाऐवजी येणारा जो विकारी शब्द आहे त्याला काय म्हटलं जातं? सर्वनाम म्हटलं जातं. ठीक आहे, काय म्हटलं जातं? सर्वनाम. ओके. ज्या शब्दाच्या मूळ रूपात बदल होत नाही, ज्या शब्दाच्या मूळ रूपामध्ये बदल होत नाही त्याला काय म्हणतात? अविकारी, विकारी, उभयान्वयी, विशेष्य. आता इथं एलिमिनेट होणारा ऑप्शन पहिल्यांदा म्हणजे विशेष, इथं काही गरजच नाहीये त्याची, बरोबर. अविकारी, विकारी आणि उभयान्वयी. चला वेळ देते मी तुम्हाला, पटापट आन्सर द्या. अविकारी, बरोबर. ज्या शब्दाच्या मूळ रूपात बदल होत नाही त्याला काय म्हटलं जातं? त्याला म्हटलं जातं अविकारी. इथपर्यंतचे क्वेश्चन क्लिअर आहेत का बघा. चला नेक्स्ट क्वेश्चन आपण घेऊया. बघा पुढचा क्वेश्चन बघा 8 नंबरचा. ज्या शब्दाच्या मूळ रूपात बदल होत नाही त्याला काय म्हणतात? अविकारी, बरोबर.
चला नेक्स्ट क्वेश्चन बघा. पुढचा क्वेश्चन आहे, थोडंसं आपण झूम आउट करू म्हणजे तुम्हाला दिसून जाईल. बघा क्वेश्चन आहे, शिपाई शूर होता या वाक्यातील शूर हा शब्द काय आहे? सर्वनाम आहे, सर्वनाम आहे का नाम आहे का अव्यय आहे का विशेषण आहे? शिपाई शूर होता या वाक्यातील शूर हा शब्द डॅश डॅश आहे का विशेषण आहे? अतिशय सोपा क्वेश्चन आहे, 9 नंबरचा क्वेश्चन. काय येईल उत्तर बघा, विशेषण आहे, बरोबर. शिपाई कसा होता? शूर होता. ओके, क्लिअर. पुढचा क्वेश्चन बघा, शाळेकडे, कडे हा शब्द डॅश डॅश आहे. शब्दयोगी अव्यय आहे, क्रिया विशेषण अव्यय आहे, केवल प्रयोगी आहे का भाववाचक आहे? याच्यामध्ये दोन ऑप्शन एलिमिनेट होतात, भाववाचक आणि केवल प्रयोगी. एक्सक्लामेटरी मार्क नाही म्हणजे केवल प्रयोगी नाही, बरोबर. दोन ऑप्शन मध्ये तुमचं उत्तर आहे, काय येईल उत्तर? शब्दयोगी अव्यय आहे. ओके, लक्षात घ्या, शब्दयोगी अव्यय आणि क्रियाविशेषण अव्यय याच्यावरती क्वेश्चनची संख्या जास्त असते. आता तुम्ही म्हणाल मॅडम का जास्त असते? त्याचे प्रकार भरपूर पडतात म्हणून त्याच्यावरती क्वेश्चन जास्त विचारले जातात. ठीक आहे, ओके. नेक्स्ट क्वेश्चन बघा, शाब्बास हा शब्द डॅश डॅश आहे. 11 नंबरचा क्वेश्चन बघा, शाब्बास हा शब्द डॅश डॅश आहे. शाब्बास हा शब्द क्रियाविशेषण आहे, भाववाचक नाम आहे, शब्दयोगी अव्यय आहे का केवल प्रयोगी अव्यय आहे? शाब्बास, 11 नंबरचा क्वेश्चन, काय येईल उत्तर बघा. बघा भाववाचक तर नाही, बरोबर. एक्सक्लामेटरी दिलंय का इथं? हा शाब्बास, इथं एक्सक्लामेटरी मार्क लागतो बरं का, आपण म्हणतो की नाही शाब्बास, खूप छान काम केलं, अशा पद्धतीनं. तर हे आहे केवल प्रयोगी अव्यय. नामाचे किती प्रकार पडतात? 3, 2, 4 आणि 5. 3, 2, 4 आणि 5 नामाचे किती प्रकार पडतात बघा. इथे तुम्हाला ऑप्शन दिलेले आहे 3, 2, 4 आणि 5. 12 नंबरचा क्वेश्चन बघा, 3 प्रकार पडतात, बरोबर. 3 प्रकार, अगदी पाचवी सहावीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा याचं उत्तर येईल. ज्या नामामुळे बघा, ज्या नामामुळे पदार्थामधील ऑब्लिक प्राण्यामधील गुणाचा अथवा भावाचा अगर धर्माचा बोध होतो त्यास काय म्हणतात? सामान्य नाम, विशेष नाम, धातू साधित, भाववाचक नाम. 13 नंबरचा क्वेश्चन बघा, ज्या नामामुळे पदार्थामधील ऑब्लिक प्राण्यामधील गुणाचा अथवा भावाचा अगर धर्माचा बोध होतो त्यास काय म्हणतात? 13 नंबरचा क्वेश्चन बघा, उत्तर काय येईल बघा, भाववाचक नाम, बरोबर. गुण भाव याचा जर बोध होत असेल तर त्याला आपण काय म्हणतो? भाववाचक नाम म्हणतो, बरोबर.
नेक्स्ट क्वेश्चन बघा 14 नंबरचा, नामाच्या किंवा सर्वनामाच्या क्वेश्चन बघा, नामाच्या किंवा सर्वनामाच्या वाक्यातील दुसऱ्या शब्दाशी संबंध दाखवण्यासाठी लागणाऱ्या प्रत्ययांना काय म्हणतात? विरामचिन्हे, षष्ठी विभक्ती, विधानार्थी वाक्य, विभक्ती प्रत्यय. अतिशय सोपा प्रश्न, अतिशय इझी क्वेश्चन आहे, काहीही अवघड नाहीये. उत्तर काय येईल बघा. चला, विभक्ती प्रत्यय येईल उत्तर, विभक्ती प्रत्यय, बरोबर, लक्षात ठेवा. तर नामाच्या किंवा सर्वनामाच्या वाक्यातील दुसऱ्या शब्दाशी संबंध दाखवायचा आहे तर काय करावं लागतं इथं? विरामचिन्हांची गरज असते का? नाही. षष्ठी विभक्ती, फक्त षष्ठी विभक्तीची आहे का? नाही, लक्षात घ्या, फक्त षष्ठी विभक्ती नाही, विधानार्थी आणि विभक्ती प्रत्यय. तर इथं उत्तर काय येईल? विभक्ती प्रत्यय. ठीक आहे, ओके. चला नेक्स्ट क्वेश्चन बघा, दुसऱ्याचे म्हणणे दर्शवण्यासाठी कोणते चिन्ह वापरतात? दुसऱ्यांचं म्हणणं दर्शवण्यासाठी कोणते चिन्ह वापरतात? चला 15 नंबरचा क्वेश्चन बघा, डी ऑप्शन, बरोबर, डी ऑप्शन बघा. हे एक्सक्लामेटरी मार्क येईल का? नाही, बरोबर. इथं पण आहे डॅश आणि एक्सक्लामेटरी मार्क आहे, नाही येणार. आपण इन्व्हर्टेड कॉमा मध्ये सांगतो ना, लक्षात आलं? क्लिअर. नेक्स्ट क्वेश्चन बघा, वाक्यात ज्या ठिकाणी स्वल्प विरामापेक्षा अधिक काळ थांबावं लागतं, स्वल्प विरामापेक्षा जास्त काळ थांबावं लागतं परंतु बोलणे मात्र पूर्ण होत नाही, थांबावं लागतं पण बोलणं पूर्ण होत नाही, त्या ठिकाणी कोणतं चिन्ह वापरतात? डॅश, कॉमा, एक्सक्लामेटरी मार्क. काय येईल उत्तर बघा. उत्तर मी स्किप केलंय, बरोबर. तर विरामचिन्हांचा पण प्रॉपर तुम्हाला अभ्यास करावा लागतो, जेणेकरून इथं काहीही क्वेश्चन आले तरी आपल्याला सॉल्व्ह करता आले पाहिजे. तृतीया विभक्तीचं प्रमुख कार्य काय आहे? करण, अपादान, अधिकरण का संप्रदाय? तृतीया विभक्तीचं प्रमुख कार्य काय आहे? 17 नंबरचा क्वेश्चन बघा, 17 नंबरचा क्वेश्चन, तृतीया विभक्तीचं प्रमुख कार्य काय आहे?
चला चॅट बॉक्स मध्ये उत्तर द्यायचा प्रयत्न करा. 17 नंबरचा क्वेश्चन, करण, बरोबर, कर. ओके, प्रयोगामध्ये कर्त्याप्रमाणे क्रियापद चालते. कोणत्या प्रयोगामध्ये? कर्मणी प्रयोग. बघा आता इथे प्रत्येक प्रयोग मी एक्सप्लेन करत नाही, फक्त क्वेश्चन कशा पद्धतीने येतात मी तुम्हाला सांगते. बाकी तुम्हाला थेरीचा जो पार्ट आहे तो पुस्तकामधून व्यवस्थित करावाच लागणार आहे. इवन कर्मणी प्रयोग काय आहे, त्याची वैशिष्ट्ये काय आहेत, फक्त क्वेश्चन कशा पद्धतीने येतात ते आपण इथे बघतोय. कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग, केवळ प्रयोग, कर्तरी प्रयोग. 18 नंबरचा क्वेश्चन बघा, कोणत्या प्रयोगात कर्त्याप्रमाणे क्रियापद चालते? 18 नंबरचा क्वेश्चन, कर्तरी प्रयोगामध्ये, बरोबर, कर्त्याप्रमाणे क्रियापद चालते. ओके, डॅश डॅश प्रयोगात कर्ता व कर्म दोन्ही गौण असतात. 19 नंबरचा क्वेश्चन बघा, डॅश डॅश प्रयोगामध्ये कर्ता आणि कर्म दोन्ही गौण असतात. भावे प्रयोग, केवल प्रयोग, कर्मणी प्रयोग, कर्तरी प्रयोग. 19 नंबरचा क्वेश्चन, कोणत्या प्रयोगात कर्ता आणि कर्म दोन्ही गौण असतात? सिंपल आहे, जो भावे प्रयोग असतो, बरोबर, भावे प्रयोगामध्ये कर्ता आणि कर्म जे असतात ना दोन्ही गौण असतात. हे व्याकरण नवीन नाहीये, लक्षात घ्या, स्कूल टाइम पासून आपण हे व्याकरण शिकलेले आहोत. काम करा म्हणजे यश येईल हे वाक्य कोणतं आहे? विद्यार्थी वाक्य रूपांतर किंवा वाक्यांचे प्रकार याच्यावरतीही क्वेश्चन येतात. स्वरूपावरून पडणारे प्रकार, अर्थावरून पडणारे प्रकार, नकारार्थी वाक्य, होकारार्थी, विद्यार्थी, आज्ञार्थी, संकेतार्थी, सगळंच इथं तुम्हाला विचारलं जातं. वाक्य रूपांतर पण विचारतात. विद्यार्थी आहे, आज्ञार्थी आहे, संकेतार्थी आहे का धातू साधित आहे? काम करा म्हणजे यश येईल, संकेत आहे का हा? बघा संकेतार्थी आहे, बरोबर आहे, संकेतार्थी आहे, संकेत दिलेला आहे, तुम्ही काम केलं की तुम्हाला यश येईल, बरोबर. अरे रे हा शब्द काय आहे? संकेतार्थी आहे, विकारी आहे, अविकारी आहे का संधियुक्त आहे? 21 नंबरचा क्वेश्चन बघा, अविकारी आहे, बरोबर, अविकारी आहे. अरे रे हा शब्द अविकारी आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, दोन वर्ण, क्वेश्चन बघा, दोन वर्ण एका पुढे एक आले असता उच्चारशास्त्राच्या नियमाप्रमाणे ते एकत्र होण्याच्या प्रकाराला काय म्हणतात? स्वरसंधी, व्यंजन संधी, संधी आणि समास. दोन वर्ण एकापुढे एक आले असता उच्चारशास्त्राच्या नियमाप्रमाणे ते एकत्र होण्याच्या प्रकाराला काय म्हणतात? 22 नंबरचा क्वेश्चन. चला, संधी म्हणतात, बरोबर, संधी म्हणतात. दोन वर्ण जर एकापुढे एक आले असतील, उच्चारशास्त्राचा नियम जो असतो त्याच्याप्रमाणे त्याला काय म्हणतात? संधी म्हणतात. कोणत्याही शब्दातील पहिलं अक्षर हे बहुधा डॅश डॅश असते. लघु असते, गुरु असते, दीर्घ असते का ऱ्हस्व असते? कोणत्याही शब्दातलं पहिलं अक्षर लघु, गुरु, दीर्घ का ऱ्हस्व? बेसिक क्वेश्चन आहेत, ऍडव्हान्स काहीही नाहीयेत, ऱ्हस्व असते, लक्षात घ्या. ठीक आहे, 23 नंबरचा क्वेश्चन. छंदशास्त्राचे दुसरे नाव काय आहे? पद्यशास्त्र असेल का? नाही, छंद रचना. ओके, अनुस्वारयुक्त अक्षर डॅश डॅश मानतात. ऱ्हस्व मानतात, दीर्घ मानतात, लघु मानतात, गुरु मानतात. अनुस्वारयुक्त अक्षर डॅश डॅश मानतात. 25 नंबरचा क्वेश्चन, 25 नंबरचा क्वेश्चन बघा काय येईल उत्तर? दीर्घ मानतात, बरोबर. अनुस्वारयुक्त अक्षर जे असतं ना ते दीर्घ मानलं जातं. 26 नंबरचा क्वेश्चन बघा, लघुची डॅश डॅश मात्रा व गुरुची डॅश डॅश मात्रा मानतात. लघुची 5 मात्रा, गुरुची 6 मात्रा, लघुची 2, गुरुची 1, लघुची 1, गुरुची 2 आणि लघुची 3, गुरुची 4. थेरीचे लेक्चर पण आपण स्टार्ट करूया, लक्षात घ्या. हा क्वेश्चन तुमच्यासाठी चॅट बॉक्स मध्ये मला याचा आन्सर द्या. ठीक आहे, वृत्त. ओके, जेव्हा वाक्यात शब्दांची चमत्कृती साधली जाते तेव्हा कोणता अलंकार साकार होतो? अलंकार टॉपिक वरती पण क्वेश्चन येतात, लक्षात घ्या. अपनहुती, उत्प्रेक्षा, उपमा आणि श्लेष. जेव्हा वाक्यामध्ये शब्दाची चमत्कृती साधली जाते तेव्हा कोणता अलंकार होतो? प्रत्येक अलंकार तुम्हाला इथं व्यवस्थित समजून घ्यायचा आहे. तर तेव्हा असतो श्लेष अलंकार. शब्द श्लेष आणि अर्थ श्लेष, बरोबर, दोन प्रकार आहेत त्याचे. उपमेयाचा निषेध करून ते उपमानच आहे असं सांगितलं जातं तेव्हा कोणता अलंकार होतो? अपनहुती, श्लेष, उपमा आणि उत्प्रेक्षा. उपमेयाचा निषेध करून ते उपमानच आहे असं सांगितलं जातं तेव्हा कोणता अलंकार होतो? 28 नंबरचा क्वेश्चन बघा, 28 नंबरचा क्वेश्चन. ठीक आहे, अपनहुती असतो, बरोबर, कोणता असतो? अपनहुती. जस्ट एक मिनिट थांबा.
ओके, कोणता असतो? अपनहोती असतो. ओके, क्लिअर. चला नेक्स्ट क्वेश्चन बघा. पुढचा प्रश्न, कर्ता कर्म क्रियापद यांच्या परस्पर संबंधांना काय म्हणतात? कर्ता कर्म क्रियापद यांच्या परस्पर संबंधांना काय म्हणतात? वाक्य म्हणतात, शब्द समूह म्हणतात, कर्तरी प्रयोग म्हणतात का प्रयोग म्हणतात? 29 नंबरचा क्वेश्चन, काय म्हटलं जातं? कर्ता कर्म क्रियापद प्रयोग म्हटलं जातं, बरोबर. काय म्हटलं जातं? प्रयोग म्हटलं जातं. जेव्हा क्रियापदाचे रूप कर्माच्या लिंग वचनाप्रमाणे बदलते, बघा जेव्हा क्रियापदाचं रूप कर्माच्या लिंग वचनाप्रमाणे बदलते तेव्हा डॅश डॅश प्रयोग होतो. अकर्मक कर्तरी, सकर्मक कर्तरी, कर्मणी आणि भावे प्रयोग. काय येईल उत्तर बघा 30 नंबरचा क्वेश्चन. कर्माच्या म्हटलंय म्हटल्यानंतर ऑब्व्हियसली कर्मणी येणार, बरोबर, कर्मणी प्रयोग. ठीक आहे. शब्दाच्या एकत्रीकरणाने जो जोड शब्द तयार होतो त्याला काय म्हणतात? शब्दांच्या एकत्रीकरणाने जो जोड शब्द तयार होतो त्याला काय म्हणतात? विग्रह, समास, सामासिक, धातू साधित. चला, शब्दांच्या एकत्रीकरणाने जो जोड शब्द तयार होतो त्याला काय म्हटलं जातं? सामासिक शब्द म्हटलं जातं, बरोबर. काय म्हटलं जातं? सामासिक शब्द. डॅश डॅश म्हणजे कमीत कमी शब्दात सामासिक शब्दाचे केलेले स्पष्टीकरण. कमीत कमी शब्दात समास, समास तर नाही येणार, ठीक आहे. विग्रह, व्यंजन, अव्ययभाव याचा काही संबंधच नाहीये. उत्तर येईल विग्रह, बरोबर. विग्रह म्हणजे कमीत कमी शब्दामध्ये सामासिक शब्दाचं जे स्पष्टीकरण केलं जातं त्याला विग्रह म्हणतात, बरोबर. अव्ययभाव या समासाच्या प्रकारात डॅश डॅश पद प्रमुख असते. दुसरं पद, तिसरं पद, पहिलं पद आणि चौथं पद. अव्ययभाव या समासाच्या प्रकारामध्ये कोणतं पद प्रमुख असतं? कोणत्या समासामध्ये कोणतं पद प्रमुख असतं हे आपल्याला प्रॉपर लक्षात ठेवायचं आहे. 33 नंबरचा क्वेश्चन आहे हा, 33 नंबरचा क्वेश्चन, सी ऑप्शन, बरोबर, पहिलं पद प्रमुख असतं. ओके, चला, जेव्हा दोन्ही पदे महत्वाची असून दोन्हींचा बोध सारखाच होतो तेव्हा कोणता समास होतो? बरोबर. तत्पुरुष आणि समाहार तर स्किप करून टाका. उत्तर तुमचं इतरेतर द्वंद्व आणि द्वंद्व मध्येच असणार आहे. उत्तर आहे इतरेतर द्वंद्व, बरोबर. पंकज हा डॅश डॅश समास आहे.
पंकज हा डॅश डॅश समास आहे. द्विगु समास आहे, बहुव्रीही आहे, समाहार आहे का उपपद तत्पुरुष आहे? 35 नंबरचा क्वेश्चन बघा. 35 नंबरचा क्वेश्चन, पंकज. पंकज हा उपपद तत्पुरुष समास आहे. ठीक आहे, कोणता आहे? उपपद तत्पुरुष समास आहे. ओके, 35 क्वेश्चन आपण इथे घेतलेले आहेत. बघा, क्वेश्चन भरपूर आहेत पुस्तकामध्ये, क्वेश्चन भरपूर आहेत, लक्षात घ्या. आणि हे जे क्वेश्चन्स असतात ना, हे क्वेश्चन्स थेरी करून जेव्हा आपण सॉल्व्ह करायला जातो ना, तेव्हा तिथे लक्षात येतं आपल्या की बाबा कोणता पार्ट आपला कच्चा आहे, कोणती थेरी आपल्याला पुन्हा रिपीट करावी लागणार आहे. लक्षात येते? त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी आहेत ना, या सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा. मराठी व्याकरणाचे हे 35 क्वेश्चनची आपली पहिली टेस्ट आपण समजूया. इथून पुढे मराठी व्याकरणाचे पुढचे आपले क्वेश्चन सेट पण अपलोड होतील. पुस्तक परचेस करण्यासाठी तुम्हाला जायचं आहे आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती. ऑफिशियल वेबसाईटवरती मराठी व्याकरणाची भरपूर पुस्तकं आहेत. शब्दसंग्रह असेल, तुमचे थेरी असतील किंवा प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर असतील. तर मराठीला इतकं हलक्यात घेऊ नका. मराठीला आउट ऑफ मार्क्स पडतात आणि पडलेच पाहिजेत, लक्षात घ्या. तर सेशन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट सेशन मध्ये. Good day, take care.